श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साक्री येथे श्री प्रदिपजी मिश्रा यांच्या कथेला. बघू शकता मित्रांनो, आजची तारीख आहे मित्रांनो तेवीस जानेवारी आणि चोवीस जानेवारीपासून कथेला सुरुवात होणार आहे मित्रांनो. चोवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत कथा होणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही धुळ्याहून येऊ शकता. धुळे जिल्हा आहे मित्रांनो, धुळे जिल्हा आहे मित्रांनो, तुम्ही धुळ्याहून येऊ शकतात मित्रांनो कथेला साक्री येथे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघा बाहेर स्टॉल लावलेले. कथा ही चोवीस तारखेपासून सुरू होणार आहे मित्रांनो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघा मित्रांनो, खूपच गर्दी होते मित्रांनो. आजपासूनच भाविक भक्तांची पंडालकडे जाण्याची गर्दी मित्रांनो. आणि आता उद्याची चोवीस तारीख आहे आणि उद्यापासून आता कथेला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल तर कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर बघा आपण आता थोड्याच वेळात पंडालमध्ये पोहोचणार आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ का बरं काढून दाखवला की गर्दी किती मित्रांनो भाविक भक्तांची, याच्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ काढून म्हणजे हा व्हिडिओ मित्रांनो मी शूट केलेला आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे साक्री शिवमहापुराण कथेमध्ये स्वागत आहे आणि आपल्या चॅनलवरती पण स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.